ही बघा इथे आपली आंबाडीची भाजी करून तयार झालेली आहे. चवीला एकदम रुचकर आणि चविष्ट लागते. यामध्ये तुम्ही गूळ पण घालू शकतात. आंबट गोड चव छान लागते. भाजी आंबट असते पण खायला एकदम छान लागते. तुम्ही नक्की ही पद्धत वापरा आणि भाजी करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही इथे मी आज बाजारातून आणलेली आंबाडीची भाजी. ही बघा आंबाडीची भाजी कशी साफ करायची आणि ती कशी करायची ते आपण आता इथे पाहूयात. त्याआधी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा आता आपण इथे भाजी कशी साफ करून घेणार आहे, अशी पानं पानं घेणार आहोत आपण. हे आहेत ना, हे बघा, हे आहेत आंबाडीची ही बोंड. ही बोंड आहेत ना, ही छोटी आहेत, आता मोठी झाल्यावरती त्याची ना चटणी पण करतात, आंबट आंबट चटणी छान लागते. हे बघा तुम्हाला मी दाखवते इथे. हे बघा ही बोंड ना मोठी पण होतात, त्याची चटणी ना सुंदर लागते, मस्त आंबट आंबट. आता आपण ही भाजी कशी करायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्याआधी आपण ही भाजी सर्व साफ करून घेऊयात. चॅनलवरती नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. हिरव्या भाज्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. पालेभाज्या नेहमी जेवणामध्ये असाव्यात. अशा प्रकारे आपण आंबाडीची भाजी तोडून घेतलेली आहे. हे बघा पानं पानं तोडून घेतलेली आहेत, बघू शकता. हे बघा अशी पानं तोडून घेतलेली आहेत. आंबाडीची भाजी कशी करायची होणार आहे. हो, आता आपण इथे भाजी स्वच्छ अशी धुवून घेऊयात. हे बघा इथे ना पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. आपण ना जरा दोन मिनिट भाजी आपली अशी उकडून घेऊया. हे बघा इथे गरम पाण्यामध्ये टाकलं ना की बघा कलर पण चेंज होतो. भाजी आंबट असते ना म्हणून ती जरा ना उकडून घ्यायची, तिच्यातला आंबटपणा जाण्यासाठी. हे बघा आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. काय काय घ्यायचं ते बघूया आता आपण भाजी करण्यासाठी साहित्य. साठी आपल्याला पहिले चटणी वाटून घ्यायची. त्यासाठी इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक होण्यासाठी थोडंसं किंचितसं इथे मी मीठ घालते. मीठ याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला की बारीक होते चटणी लवकर. हे बघा इथे अशा पद्धतीत मी चटणी वाटून घेतलेली आहे. ही भाजी अशी चांगली शिजलेली आहे. हे बघा उकडून गेलेली आहे. आता मी इथे गॅस बंद करते. हे बघा आता ही भाजी आहे ना आपण इथे गाळून घेतोय. भाजी आंबट असते ना, आता ही भाजी आपण ना थोडं थंड पाण्यात टाकूया. ताटामध्ये ना थोडं मी थंड पाणी घेते.
हे बघा, ही भाजी आहे ना आता आपल्याला अशी पिळून घ्यायची आहे, कारण ती भाजी आंबट असते ना, तर पिळून घेतली म्हणजे तिचा कसा आंबटपणा कमी होतो. आता आपण अशा प्रकारे सर्व भाजी पिळून घेऊयात. ही आपली बघा, बघू शकता तुम्ही, चांगली तापलेली आहे. आता आपण इथे आपल्या आवडीनुसार तेल घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घ्या, किती तेल खाता त्या प्रमाणात तुम्ही तेल घेऊ शकता. मी दोन मोठे कांदे असे चिरून घेतलेले आहेत बारीक आकारामध्ये. ते आपण थोडंसं पाव चमचा असं जिऱ्याची फोडणी देतोय. ते आता चटणी घालणार आहे ना आंबाडीच्या भाजीला, त्यासाठी पोटाला बाधू नये म्हणून इथे हिंगाची फोडणी देते. आपण यामध्ये चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची, हे बघा लसूण आणि हिरवी मिरची आपण घेतलेली होती वाटणामध्ये. आंबाडीची सुकी भाजी करतोय म्हणजे एक प्रकारे चटणीच करतो आंबाडीच्या भाजीची, आणि ती भाजी ना आंबट असते, त्यामुळे तुम्ही ती भाकरीबरोबर आवडीने खाऊ शकता. कुठली पण भाकरी असो, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भाकरीबरोबर आंबाडीची चटणी छान लागते. तुम्ही आंबाडीची सुकी भाजी बोलू शकतात, आंबाडीची चटणी पण बोलू शकता. तर आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया. तर आपण हळद घातल्यानंतर यामध्ये आपण ही उकडून घेतलेली आंबाडीची भाजी घालते. हे बघा, पिळून घेतलेली आहे म्हणजे त्याचा कसा आंबटपणा कमी होतो. हे बघा, आता चांगली ही भाजी भाजी तर आपण उकडून घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे काही जास्त शिजवायला वगैरे काही गरज नाही. दोन मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. आता तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतोय दोन चमचे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. आपला भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने आपण घालायचं. हे बघा, इथे आता शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता आपण दोन मिनिट फक्त झाकण मारून ठेवायचं. इथे मी दोन मिनिट झाकण मारून ठेवून देते. ते दोन मिनिट झालेले आहे. आपण आता भाजी झाले का बघूया. हे बघा, इथे आपली आंबाडीची भाजी झालेली आहे. कोणाकोणाला आवडते आंबाडीची भाजी त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा, इथे प्लेटमध्ये सर्व भाजी मी काढून घेतलेली आहे. कोणाकोणाला आवडते आंबाडीची भाजी? खूप थंडीच्या दिवसामध्ये आंबाडीच्या भाज्या येतात, म्हणजे अनेक भाज्या बाजारामध्ये येतात थंडीच्या दिवसात. ज्या ज्या भाज्या येतात त्या आपण पूर्ण खायच्या. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला भाजी करण्याची पद्धत? अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की करून खा. एक लाईक करा. धन्यवाद.